नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
करवीर तालुक्यातील गांधीनगर इथल्या SS mobile शॉपीमध्ये गुढीपाडव्यानिमित्त दिनांक 30 मार्च आणि सोमवार दिनांक 31 मार्च रोजी मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदी करणाऱ्या ग्राहकांच्यासाठी खास सवलत देण्यात आली आहे. या सवलतीचा आज शेवटचा दिवस असून ग्राहकांनी आज खरेदीसाठी संपर्क साधावा असे आवाहन अमित भटेजा यांनी केलं आहे. ग्राहकांच्यासाठी एका खरेदीवर चार ऑफर असून यामध्ये तुम्हाला मिळणार आहे मोबाईलवर चक्क 2 वर्षाची वॉरंटी, मोबाईल खरेदीवर 4999 रुपयेपर्यंतचे स्मार्ट गिफ्ट, तसेच फायनान्सवर सुद्धा रुपये 400पर्यंतचा कॅशबॅकसुद्धा, तसेच मोबाईल 30% पर्यंतचा डिस्काउंट आहे. ही नवीन वर्षाची धमाकेदार ऑफर आहे. तर मग आजच भेट द्या आपल्या लाडक्या SS mobile Gandhinagar इथं. आमचा पत्ता: SS mobile, Gandhinagar main road, Guru Nanak petrol पंपाच्या समोर, गांधीनगर. आमचा संपर्क क्रमांक आहे 9730290123. विक्री आणि विक्री पश्चात सेवेमुळे SS mobile ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरले असल्याने ग्राहकांची प्रचंड गर्दी खरेदीसाठी झाली आहे. आमचा पत्ता: SS mobile, Gandhinagar main road, Guru Nanak petrol पंपाच्या समोर, गांधीनगर. आमचा संपर्क क्रमांक आहे 9730290123.